नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार गोड, तर 1 कोटी कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये होणार भरघोस वाढ. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारने तब्बल कोटीपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना एक मोठी खुशखबर दिली आहे. कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये आता वाढ केली जाण्याची शक्यता दिसून येत आहे. मात्र हा महागाई भत्ता सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार नाही, तर पुढील महिन्यात म्हणजेच ऑक्टोबरमध्ये दिवाळीपूर्वी महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत 4% वाढ होण्याची दाट शक्यता वर्तविण्यात येत आहे. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात केंद्रीय मंत्रिमंडळ महागाई भत्त्यात वाढ करण्यास मंजुरी देऊ शकते. याआधी सप्टेंबरमध्ये केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना DA आणि DR वाढीची भेट देऊ शकते असे म्हटले जात होते. सध्या DA आणि DRचा दर हा 50% आहे. आता त्यामध्ये 4% वाढ झाल्यास हा दर आता 54% पोहोचणार आहे. दरम्यान यावेळी दिवाळी 1 नोव्हेंबरला येणार आहे, तर दसरा 13 ऑक्टोबरला येणार आहे. यामुळे आता ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच DA वाढवण्याची घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 1 जानेवारीपासून देय असलेल्या महागाई भत्त्यात 4% वाढ केली जाऊ शकते. महागाई भत्त्याचा दर 54% होणार असून 1 जुलैपासून सरकारी कर्मचाऱ्यांना DAमध्ये 4% वाढ मिळणार आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 3 महिन्यांची थकबाकी म्हणजेच एरियरसुद्धा मिळणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे 35,000 रुपये असेल तर त्याला दरमहा 1,400 रुपये आता अधिक मिळणार आहे. 4% DA वाढला तर ती रक्कम 18,900 रुपये होणार आहे.